डहाणू तालुक्यातल्या कासा येथील भारतीय पोस्ट विभागाचा सावळा गोंधळ समोर आला आहे. एका बाजूला केंद्र सरकारकडून भारतीय पोस्ट विभागात ठेवलेले पैसे हे सुरक्षित असल्याचा दावा केला जात असला तरी दुसऱ्या बाजूला मात्र कासा येथील कार्यालयात जमा केलेले पैसे सरकारकडे जमा होतच नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. विशेष म्हणजे या कार्यालयातून रक्कम भरणाऱ्या ग्राहकांना पैसे भरल्याच्या पावत्या दिल्या जात असल्या तरी खात्यात मात्र पैसेच जमा होत नसल्याची बाब उघडकीस आली आहे. कासा येथील किशोर गोवारी यांनी आपल्या स्वतःच्या आणि पत्नीच्या नावे मागील महिन्यात बारा हजार रुपये रोकड जमा केली होती. यानंतर त्यांना रीतसर पैसे जमा झाल्याची पावती देखील देण्यात आली. मात्र या महिन्यात रोकड जमा करण्यासाठी गेले असता गोवारी यांना मागील महिन्यात देखील आपली रोकड जमा झाली नसल्याचं पोस्ट विभागाकडून सांगण्यात आल्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणात भारतीय पोस्ट विभागाकडून चौकशी करून कारवाई करण्यात येईल असं सांगण्यात आलं असलं तरी मात्र या सगळ्यामुळे केंद्र सरकारच्या महत्त्वाच्या असलेल्या पोस्ट विभागाचा सावळा गोंधळ उघडकीस आला आहे.
मी सत्तावीस मे दोन हजार पंचवीसला दोन हजार आणि दहा हजार रुपये भरलेले आहेत, पण ते मला पासबुकला एंट्री दिसत नाही. तर मला ते मा पैसे गेले कुठे त्याची मला हे खातरजमा करून द्यावी पोस्टाने.
काय प्रकार घडला नेमका?
आता पैसे मी पोस्ट मास्टरला दिले होते, त्यांनी मला काउंटर स्लिप पण दिलेले आहेत पैसे भरल्याचे.
हं, हं. हं.
माझ्या आज तागायत माझ्या खात्यात पैसे जमा झालेले नाही.
काय मागणी आहे तुमची?
पैसे जमा करावे.
मी आलेलो माझ्या बायकोच्या अटल पेन्शनचे जे पैसे अकाउंट बंद झालं त्या पैशाबाबत विचारायला आलेलो. तर त्यांनी मला सांगितलं, आज गेल्या सहा महिन्यापासून मी ते त्याचा फॉलोअप घेतोय, पण मला काही उत्तर देत नाही ते. जाब विचारला तर नाव, पोस्टमॅनचे नाव विचारलं, नाव पण नाही विचार सांगत आहेत. त्यांचे स्वतःचे नावसुद्धा सांगत नाही ऑनलाईन कंप्लीट करण्यासाठी.
काय प्रकार होता नेमका?
नेमका काय, माझ्या बायकोचं अकाउंट होतं, कोरोना काळामध्ये आम्ही पैसे नाही भरले, त्यामुळे ते अटल पेन्शन बंद झालं. तर कमसे कम त्या अकाउंटमध्ये जी काही अमाऊंट असेल ती मला परत मिळावी माझ्या बायकोच्या अकाउंटवरती. त्यासाठी आम्ही एक प पाचशे रुपये देऊन अकाउंटसुद्धा काढलेलं आहे. पण आज सात आठ महिन्यापासून ते काही जाबच देत नाही आहे मला.
काय मागणी आहे तुमची?
मला काही नाही, माझे पैसे माझ्या वाईफच्या खात्यावर जमा व्हावे एवढीच नम्र विनंती पोस्टासाठी.